चवळी न भिजवता आमटी बघा चवळीची कशी झाली आहे, अगदी झणझणीत आणि चमचमीत, अगदी सुंदर झाली आहे आमटी बघा. दुसऱ्या भाजीची सुद्धा गरज नाही. आता कसं ह्या आमटी बरोबर लोणचं घ्यायचं आणि जेवायचं.
जेवायचं होय.
नमस्कार, आज मी तुम्हाला तांबड्या चवळीची आमटी करून दाखवणार आहे. अगदी जुन्या पद्धतीने, जुनी पद्धत आहे पण तुम्हाला मी आज पहिल्यांदाच दाखवणार आहे. अशी आमटीला त्या पाण्याची चव आहे ना, ती चवच लय भारी आहे. आणि ही चवळी न भिजवता तुम्हाला करून दाखवणार आहे. अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी आमटी करून दाखवते. ही बघा, ही अशी ही तांबडी चवळी घेतली आहे. जशी पांढरी चवळी असते ना तशीच ही तांबडी चवळी. याचीच आमटी अगदी भारी होते हा. आणि चवळीच्या आमटीसाठी हे वाटण आपल्याला तयार करायचं आहे. हे मी दोन असे कांदे कापून घेतलेत आहेत. हे सोकं खोबरं असं किसून घेतलं आहे. दहा पंधरा लसणीच्या पाकळ्या घेतल्यात आहेत. एक आल्याचा तुकडा, एक मिरची आणि हे कोथिंबीर. आणि फोडणीसाठी ही लसूण, टोमॅटो, लाल मसाला घरगुती, हळद, गरम मसाला, मीठ, तेल आणि पाणी एवढं साहित्य आहे आपलं. आणि ही चवळी आपल्याला अशी स्वच्छ आधी धुवून घ्यायची आहे. चवळी धुवून घेतली आहे आणि आता आपल्याला बघा एक वाटी मी चवळी घेतली आहे ना, तर आपल्याला तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. आणि ही चवळी आपल्याला चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. कुकरला झाकण लावते आणि चार ते पाच शिट्या कुकरला ह्या काढून घ्यायची, म्हणजे चवळी चांगली शिजेल. चवळी शिजते आहे. आता आपण वाटण तयार करून घेऊया. बघा तवा ठेवलाय तापत आणि खोबरं आपल्याला आधी पहिलं भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं हे असं सोनेरी रंगावर असं भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही आहे. आणि आता आपल्याला हा कांदा भाजायचा आहे आणि लसूण पण. आणि कांद्यात थोडंसं तेल टाकायचं भाजताना, म्हणजे कांदा लगेच भाजतो. कांदा पण आपल्याला असं व्यवस्थित अगदी भाजून घ्यायचा. हा वाटप कसं करपवलं ना की करपट असा वास पण येतो काय रे आमटीला वगैरे.
होय, रंग पण बदलतो.
हा, आणि ही वाटणाची अशी भाजक्या वाटणाची वगैरे जेवणं असलीत ना की आपल्याला लसूण जरा जास्त घ्यायचा आहे, म्हणजे चव भारी लागते. हा, आणि कांदा पण आपल्याला असा लाल करून घ्यायचा आहे. हा बघा कसा भाजलाय, न करपवता भाजलाय ना, असा भाजून घ्यायचा. आणि कांदा आणि खोबरं हे थंड झालं ना की मिक्सरला आपल्याला थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक गंधासारखं वाटण करून घ्यायचं. हे बघा, हे असं मी वाटण तयार करून घेतलं आहे. अगदी बारीक गंधासारखं वाटण करून घ्यायचं आहे. हा, आणखीन एक तुम्हाला सांगते, ह्या आमटीत ना एक बटाटा आपल्याला कापून टाकायचा आहे, म्हणजे का आमटीची चव आणखीन वाढते आणि मग दुसऱ्या भाजीची सुद्धा गरज नाही, बटाट्याबरोबर माणूस जेवू शकतो.
होय, बटाटा आणि चवळी.
हा, असे हे बघा, असं बटाट्याचे मी उभे उभे असे फोडी करून घेतलेत आहे. कुकर आपल्याला पूर्ण थंड करायचा आहे. हा, थंड झाल्याशिवाय उघडायचं नाही, तरच चवळी ती चांगली शिजते ना.
अगदी मस्त चवळी शिजले नाही.
हा, मग हे बघा, हे बघा अशी चवळी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे, तरच आमटीची चव भारी लागणार.
होय.
हे बघा कसं पाणी आलं, हे बघा ना. चवळी जर तुमची पाच शिट्या तशी शिजली नाही ना चांगली, तर दोन शिट्या काढायच्या आणखीन आणि चांगली अशी मऊ शिजवून घ्यायची. हा, हे बघा अशी मऊ शिजवून घ्यायची चांगली.
पण आता आईन गॅस फास्ट करून पाच शिट्ट्या काढून घेतला काय?
काढून घेतले. हे बघा असं पाणी पाहिजे. हा, अगदी भारी आमटी होते, ह्या पाण्याची चवच भारी, चवच भारी.
होय.
आणि आता आपल्याला ह्याच्यात ना बटाटे टाकायचं आहे. असं उभं उभं कापून टाकायचे, उभे तुकडे करायचे. बघा दिसायला पण चांगलं आणि खायला पण चांगलं.
होय.
आणि आता आपण फोडणी देऊया. कढई तापले, आता आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल तापलं की आता आपल्याला ह्याच्यात बारीक चेचून लसूण टाकायची आहे आणि लसूण आपल्याला लाल करून घ्यायची आहे. फोडणी देताना ना आपल्याला चूल पूर्ण कमी करायची आहे. तुम्ही गॅसवर करत असाल ना तर गॅस पूर्ण कमी करायचा किंवा बंद तरी करायचं तेल तापल्यावर, पण फोडणी करपायला नको असं. हे बघा लसूण लाल झाली की आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे. हळद, लाल मसाला आणि हा गरम मसाला. मसाले असे चांगले असे परतून घ्यायचे आणि त्याच्यात आपल्याला हे टोमॅटो टाकायचं आहे. टोमॅटो चांगलं परतून झालं की आता आपल्याला ह्याच्यात हे वाटण टाकायचं आहे.
अशी मस्त फोडणी तयार व्हायला पाहिजे.
हां, कशी फोडणी बसली आहे बघा.
अजिबात मसाले करपले नाही आहेत.
नाही करपणारच नाही बाबे, म्हणजे कसं आपण चूल पूर्ण कमी केलेली आहे.
होय.
आणि हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वाटणाला बघा कसा रंग आलाय, असं तेल सुटलंय बघा वाटणाला ना, मस्त. आणि आता आपल्याला ही शिजवलेली चवळी ओतायची. सगळा कुकर वगैरे असं धुवून घ्यायचं, वाटणाचं भांडं वगैरे धुवून घ्यायचं आणि ओतायचं त्याच्यात. हे बघा कशी सुंदर झाली आहे आमटी बघा. किती आपल्याकडे माणसं आहेत ना, त्या अंदाजानं आपण चवळी घ्यायची आणि तसं वाटण वगैरे काढून आमटी बनवायची काय हवे.
हा.
आणि आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला चूल वाढवायची आहे. तुम्ही पण गॅसवर करत असाल तर गॅस मोठा करायचा आणि आमटीला ह्या चांगला असा कड काढून घ्यायचा. चवळीला बघा असा कड आलाय मस्त. कड आला की गॅस पूर्ण आपल्याला कमी करायचा. मी पण चूल कमी करते आणि ही आमटी आपल्याला चांगली बटाटा वगैरे चांगलं शिजवून घ्यायचं. ती काय ओतून वगैरे जाणार नाही ही आमटी. चवळी न भिजवता आमटी बघा चवळीची कशी झाली आहे, अगदी झणझणीत आणि चमचमीत. बटाटा पण शिजलाय, दाखवते तुम्हाला. हे बघा बटाटा पण शिजलाय, कशी झाली आहे बघा. आणि ह्या कलरवरून तुम्हाला समजत असेल ना. आणि मी तुम्हाला तो गरम मसाला पण दाखवलेला आहे बघा, तो तुम्ही नक्की गरम मसाला तसा बनवून बघा आणि अशी आमटी वगैरे बनवा. अगदी सुंदर झाली आहे आमटी बघा. दुसऱ्या भाजीची सुद्धा गरज नाही. आता कसं ह्या आमटी बरोबर लोणचं घ्यायचं आणि जेवायचं.
जेवायचं होय. चवळी आहे, बटाटा आहे आणि काय हवं नाही.
अगदी होय. गरमागरम तुम्हाला जेवायला वाढते भात आणि तांबड्या चवळीची आमटी.
गरमागरम चवळीची आमटी आणि भात या जेवायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच्या अशी आमटी नक्की बनवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.